गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि तुम्ही काल बघितलंच असेल, काल आम्ही पातीचा मासा आणला होता, त्यानंतर मुठे आणले होते आणि कारली मासा, जो छोटा मासा असतो तो, असे आम्ही आणलं होतं. तर आज संडे आहे, तर तुम्हाला आज पूर्ण त्याची रेसिपी बघायला भेटणार आहे. आणि मी तुम्हाला आज गोष्ट सांगेल की ना आम्ही मी इथे आली होती खरं म्हणजे इथे पप्पू येणार होता, म्हणजे माझा भाऊ येणार होता, पण ठीक आहे तो नाही आला आज. तर त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं आहे की म माझी मावशी ठाण्याला राहते, तर तिच्या मुलीला बरं नाही आहे, तिला ना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली आहे. तर तेच, तर मग तो तिकडे गेला आहे बघायला तिला, आज सकाळीच जाणार आहे तो. आणि मग तिथे थांबायला कोण नाही आहे म्हणून तो बोलतो की मी पूर्ण दिवसभर थांबेल आणि नंतर मग बघू. तर त्यामुळे तो आज नाही येणार आहे. त्याने काय रात्री फोन करून सांगितलं होतं. तर मग ठीक आहे, ओके, बघू आता नेक्स्ट टाईम कधी वगैरे. पण हा तो ठ ज्ञानेशला भेटायला येणार आहे, तर बघू त्याला जसं वेळ भेटेल तसं तो येईल. तर ठीक आहे, ओके. काय पण आम्हाला थोडं वाईट वाटलं की ठीक आहे, त्याच्यासाठी हा सगळा बेत होता, पण ठीक आहे, ओके. तर तेच, तर तुम्हाला आज पूर्ण मुठे कसे भरतात त्याची पूर्ण तुम्हाला रेसिपी या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, नक्की बघा. तर तेच, मी आता पटापट चहा पिऊन घेते. चहा म्हणजे ना आईने काढा केला आहे सर्दी खोकल्यासाठी, गूळ टाकून त्याच्यामध्ये मिरी, लवंग, खूप सारं ल मिरी आणि लवंग टेचून टाकलं आहे आणि तो जो चहा आहे ना खूप तिखट तिखट लागतो, म्हणजे इथे घशाला बरं वाटलं पाहिजे. तर तेच या सगळ्या गोष्टी आहेत. तर ठीक आहे, ते आता मी पटापट चहा पिऊन घेते. बाकी ज्ञानेश झोपलाय, पप्पा उपासनेला बसले, तर तेच, सॉरी ज्ञानेश झोपलाय. तर ज्ञानेश उठला की मग त्याची आंघोळ वगैरे आणि मग चहा नाश्ता त्याचं जे काय असेल ते, तेच.
तुम्ही बघू शकतात ही पूर्ण जी वेल आहे ना, ही पूर्ण ही पूर्णपणे कारल्याची आहे आणि याला कारले आलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. हे बघा कारले, इथे कारले आलेलं आहे. एक इथे छोटंसं कारलं आलेलं आहे. त्यानंतर हे बघा इथे इथे पिंजरा आहे बघा, इथे दोन छोटे कारले आलेले आहेत, एवढी एवढी आहेत मीडियम साईजचे. आणि इथे आधी खूप कारली आली होती, तर मग ती कारली आईने काढून घेऊन फ्रीजमध्ये ठेवलेत. माझा हात पोचत नाही आहे, दोन मिनटं मी बघते. हे बघा कारले छान आहेत, मस्त आलेत कारले, गावठी कारली आहेत. आणि आई खूप वेळा या झाडावरती जे कारली येतात ना त्याची भाजी पण करते आई. तर इथे तुम्ही बघू शकतात इथे कार्टून लावलंय. ज्ञानेशसुद्धा आत्ताच उठलाय.
पाचशे रुपये.
हां पप्पा हे असे उभे, पप्पांचा आत्ताच चहा नाश्ता झालाय. उघडे बाबा, उघडे बाबा, शर्ट टी शर्ट नाही काय नाही घातलं, उघडे बाबा. इथे आईने चपात्या करायला लावल्या. आई आता चप पप्पांसाठी चपात्या आणि भाकरी करणार आहे. इथे दूध तापत ठेवलं आहे. तर आई आता इथे चपात्या लाटते, मी इकडे एकीकडे चपात्या भाजून घेते फटाफट. तर इथे आईने भाकरीसुद्धा करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की सकाळी दूध फुटलं होतं, त्या फुटलेल्या दुधापासून आईने खूप छान मस्त अशी मावा बर्फी तयार केलेली आहे. आणि इथे मी ज्ञानेश उठलेला आहे, तर तो फ्रेश वगैरे झालेला आहे. तर मी त्याला नाश्ता म्हणून फाफडा, जिलेबी आणि ही आईने त्याच्यासाठी छान मस्त बर्फी केलेली आहे. तर इथे आईने का हा जो कारली मासा आहे हा स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आईने आज सकाळी अर्ली मॉर्निंग हा ही चिंच पाण्यात भिजत टाकली होती. तर आपल्या चिंचचा कोळ करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता इथे आहे पातीचा मासा, कारली मासा आणि साईडला मुंडका आहे. तर मी तुम्हाला सांगेल आम्ही मच्छी मार्केटमध्ये पातीचा पूर्ण एक मासा घेतला होता आणि त्यानंतर आणि मच्छीवाले तिथल्या तिथेच कट साफ करून कट करून देतात. तर जो मुंडका होता तर आई त्या मुंडक्याचा रसा करणार आहे. त्या मुंडक्याचे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत. तर त्या पातीचा मासा, कारली मासा आणि मुंडका यामध्ये आईने हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे. तर आपल्या अशा पद्धतीने हे मॅग्नेट करून घ्यायचं आहे. एका पातेलीमध्ये आईने तेल गरम करून त्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. कांदा ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. तर इथे आईने थोडे आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण जो मुंडकाचे जे तुकडे मॅगिनेट करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त उकळी द्यायची आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनटं उकळी द्यायची आहे. त्यामध्ये आपला रस्सा छान मस्त शिजतो. आता एका फ्राय इथे फ्राय फ्रायमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सुद्धा आईने आलं लसूण मिरची ॲड केलेली आहे. तर यामध्ये आई कारली जो छोटा कारली मासा आहे तो फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे रश्श्याला छान मस्त उकळी आलेली आहे आणि ते आपलं आलं लसूण मिरचीसुद्धा छान मस्त फ्राय झालेली आहे. तर आईने जे कारली मासा जो मॅरिनेट केलेला होता तो आता या फ्राय फ्रायमध्ये ॲड करणार आहे. आणि हा जो कारली मासा आहे तर हा आलं लसूण मिरची पेस्ट किंवा आपला जो कांदा असतो तेल कांद्यावरती करतात किंवा नुसता आलं लसूण मिरची पेस्टवरती पण करतात. तुम्ही ते बघू शकतात आपला इथे कारली मासा छान मस्त शिजलेला आहे. हा कारली मासा शिजायला अगदी दहा मिनटं लागतात, दहा मिनटंसुद्धा नाही तर अगदी सात ते आठ मिनटामध्ये हा कारली मासा लगेच शिजतो, जास्त वेळ लागत नाही. आता त्याच फ्राय प्लॅनमध्ये आई हा पातीचा मासा फ्राय करून घेणार आहे. तर इथे आईने तांद तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद लाल तिखट ॲड केलेलं आहे आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. त्यानंतर फ्राय फ्रायमध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल ॲड करून झाल्यानंतर जो पातीच्या माशाचे तुकडे आहेत ते आपल्या या तांदळाच्या पिठामध्ये छान मस्त अशा पद्धतीने बुडवून घ्यायचे आहेत, डीप करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला छान मस्त असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हा जो मातीचा पातीचा जो मासा आहे शिजायला अगदी दहा मिनटं लागतात, दहा ते बारा मिनटं, जास्त वेळ लागत नाही. तर आपल्याला दोन्ही साईडून छान मस्त हे जे मासे आहेत छान मस्त खरपूस असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि इथे आपला इथे आपले जो पातीचा मासा आहे तो छान मस्त असा फ्राय झालेला आहे आणि आई एक एक करून त्याचे जे तुकडे आहेत फ्राय केले ते आई प्लेटमध्ये ठेवत आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मला मच्छी वगैरे मला चिकन चिकन मटन करता येईल पण मला मच्छी करता येत नाही. तर मी ना आई काय कसं करते तर त्यानुसार मी मच्छी बघत असते. तर इथे आपली मच्छी फ्राय छान मस्त तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे हे मुठे आहेत, आपल्याला आज भरलेले मुठे करायचे आहेत. तर इथे आईने या फ्राय पॅनमध्ये छान मस्त तांदळाचं पीठ आधी भाजून घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ भाजून घेतल्यानंतर तांदळाचं पीठ थोडं साईडला करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ आणि साधारणपणे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आईने छान मस्त असं भरभरीत हे जे पीठ आहे भाजून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आईला भरलेले मुठे करता येतात, मला करता येत नाही आहेत, पण मी आज फर्स्ट टाईम करणार आहे, म्हणजे आई सांगेल तसं मी आज करणार आहे.
तर इथे मी तव्यावरती हा जो कांदा आहे कांदा मी फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी कांदा हा छान मस्त फ्राय करून घेतलेला आहे. त्याच तव्यावरती मी खोबरासुद्धा भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मी ग्राइंडरचा भांडा घेतला आहे, त्यामध्ये काही खडा मसाला ॲड केलेला आहे आणि खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता.
बेटा
त्यामध्ये आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे आणि खोबरं ॲड करून झाल्यानंतर कांदा, लसूण, आलं, मिरची ॲड करायची आहे आणि थोडंसं आपला जो गरम मसाला तो ॲड करायचा आणि छान मस्त वाटण तयार करून घ्यायचं आहे.
खोबरा.
आणि तुम्ही इथे बघू शकता मी एका बाउलमध्ये भाजलेलं भाजले तांदूळ आणि बेसन जे मिक्स पीठ होतं ते एका बाउलमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आईने हे मुठे साफ करायला लावलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगितले हे मुठे साफ करायला खूप वेळ लागतो आणि खूप मेहनत असते. मला असं वाटलं की अरे पटकन होती, पण का थोडा वेळ लागतो. हे मुठे जे आहेत त्याचा हा जो फांगडे आहेत तर हे आपल्याला आधी ब्रश खाली घासून घ्यावे लागतात. आणि जे मोठे त्याचे जे पाय असतात, जो मोठा फांगडा असतो ना तो तिथे एका साईडने जिथे होल आहे ना, म्हणजे एका साईडून थोडी गॅप आहे, त्या गॅपमध्ये आपल्याला अशी काठी लावून घ्यायची आहे. म्हणजे जो फांगडा आहे तो आपल्याला लागणार नाही. कारण हे जे हे जे मुठे असतात ना ते म्हणजे चावतातसुद्धा आणि लवकरात लवकर पळण्याच्या ह्याच्यामध्ये असतं. त्यामुळे त्यांना पाण्यामध्ये ठेवा तुम्ही, म्हणजे ते लवकर वरती जाणार नाहीत किंवा पळणार नाहीत. आणि तुम्ही हे मुठे एका पिशवीत बांधून ठेवा, नाही तर पूर्ण घरभर फिरतात हे मुठे आणि त्यांना पकडणं खूप मुश्किल
याला काय फांगडे बोलतात का ग?
हम्म.
काम आहे.
ह्या नंग्या.
आता मी तुम्हाला सांगेल आईला मुठे कसे भरायचे हे माहिती असतात, साफ
नंग्या.
जसे आपल्याला पाच बोट आहेत तशी त्याला पण आहेत.
कसे करते हे सुद्धा आईला माहिती आहेत. तर आणि आपण मला तर मुठे साफ करता येत नाही आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आईने मुठे छान मस्त घासून त्याच्या फांगड्या वेगळ्या करून त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत.
नको ज्ञानेश.
आणि दोन भाग करून घेतल्यानंतर आतला जो रस आहे ना तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तो जो रस आहे तो आपल्याला खूप महत्त्वाचा आहे आणि जो डोळ्यांचा भाग जो आहे छोटासा तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आतलं जे पाणी आहे ते आईने काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. आणि मी तुम्हाला सांगेल जेव्हाही आपण मुठ्याचे दोन भाग करतो तेव्हा ते जे मोठ्या मोठे असतात ते पुन्हा ते दोन्ही भाग आपल्याला एकत्र करून ठेवायचे आहेत.
इझी आहे. याचा त्याला लावून जमत नाही नाही तर मग ते मागं पुढे बघ फांगडे पण सोडत नाही असे.
कारण जेव्हा आपण मुठे भरतो ना तेव्हा त्या एकाच मुठ्याचे दोन्ही भाग आपल्याला वापरायचे असतात, एकामेकाचे पार्ट एकामेकाला वापरून जमत नाही, मग ते मुठे म्हणजे ते भरलेले मुठे व्यवस्थित बसत नाही. त्याच्यामुळे आपण जेव्हा हे मुठ्याचे दोन भाग करतो ना तेव्हा लगेचच ते मुठे जॉईन करून एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत.
पाणी काढायचं.
तर तुम्ही बघू शकतात की आईने जो हे जे मुठे आहेत ते अशा पद्धतीने साफ करून घेतलेले, आतला पाणी काढून घेतलेलं आहे, फांगडे वेगळे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकतात. तर आता इथे आपले मुठे वगैरे साफ करून झालेले आहेत.
आता हा पाणी याच्यात टाकशील ना?
तर इथे आपण जे मुठे भरणार आहोत त्यासाठी आपण जे ब आतलं जे सारण तयार करणार आहोत, तुम्ही बघू शकता की आतलं सारण आपण का कसं तयार करणार आहोत.
वाटण टाकला, टाक टाक वाटण टाक.
तुम्ही इथे बघितलं असेल आपण तांदूळ बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड केलेला होता आणि थोडंसं मीठ ॲड केलेलं होतं. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आणि छान मस्त मळून मळून घ्यायचं आहे. आणि आपण जे खेकड्याचं जे पाणी काढलं होतं, हे सॉरी मुठे मुठ्यांचं जे पाणी काढलं होतं त्या मुठ्यांचं पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे आणि आपल्या बाहेरचं पाणी अजिबात वापरायचं नाही. जर तुम्हाला हे पाणी कमी पडलं, मुठ्यांचं पाणी कमी पडलं तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊ शकतात.
एक काम करते का, वाटण काढ डब्यातला, हा, आणि तिकडे ठेवून त्याचं पाणी आहे ना
पण तशी आता आईला तशी काही गरज लागलीच नाही, उलट त्या मुठ्याच्या पाण्यामध्येच आईने ते पीठ भिजवून घेतलं होतं.
वाटणा मिक्सरमधला, तो याच्यात टाकायला होईल असा,
तर हे जे पीठ आहे आपल्याला जास्त पातळही नाही आणि अगदी हलकं असं घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आईने कसं पीठ मळून घेतलेलं आहे.
कळलं?
तर इथे जो मुठा आहे मुठा घ्यायचा आहे आणि आपल्या अशा पद्धतीने हा मुठा छान मस्त भरून घ्यायचा आहे. हे जे सारण आहे ते त्या मुठ्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मुठ्यामध्ये ॲड केल्यानंतर जो मुठ्याचा जो वरचा भाग आहे तो असं वरती आपल्याला अल असा लावून हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. अशा हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे आणि वरतूनसुद्धा हे जे आपण सारण केलेलं आहे ते सुद्धा वरतून थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. आणि सारण लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या चाळणीमध्ये हे ठेवायचे आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ठेवताना जो मुठ्याचा जो काळा भाग असतो तो खाली ठेवायचा आहे, म्हणजे उप हे जे मुठे आहेत ते आपले असे उलटे ठेवायचे आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच, जे सारण आहे ते सारणाचं पाणी खाली करणार नाही आणि छान मस्त ते स्टीमसुद्धा आपल्याला करता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, जर तुम्हाला मुठे घरी साफ करता येत नसेल, तुम्ही जिथून मुठे घेतात ना तिथून त्यांना सांगा की आम्हाला मुठे साफ करून द्या. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या यामध्ये जे बेसन पीठ तांदळामध्ये जे आम्ही पाणी ॲड केलेलं आहे ते मुठ्यांचं पाणी आहे. जर तुम्हाला मुठ्यांचं समजा पाणी नाही भेटत तर काही हरकत नाही, तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये हे असाचं बॅटर भिजवून भिजवू शकतात तुम्ही. तर तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने हे जे मुठे आहेत आपल्याला भरून घ्यायचे आहेत.
वरून पण लिपले का ती इकडून आतूनच फक्त हे वरचे असेच होते ना.
आणि मी तुम्हाला सांगेल की मुठे घरी साफ करणं ते इम्पॉसिबल आहे.
काय आहे ना, हे कधी मी हे नाही फक्त भरलेलं ऐकलेलं म्हणून बरं अंदाज भरायचा असा भरायचा म्हणून.
आणि मी तुम्हाला सांगेल की माझी आई, आजी यांना मुठे भरता येत नाही. माझी आई, आजी, मावशी, काकी त्यांना एक्सपिरियन्स असतो, त्यांना अनुभव असतो, पण आपल्याला अनुभव नसतो.
तर हे त्या ताईने ते नंतर फोडणीला दिले होते तिने.
त्यामुळे जर तुम्ही घरी मुठे करत असाल तर तुम्ही ते मुठे जिथून विकत घेता त्यांना सांगा साफ करून द्या द्यायला, ते तुम्हाला साफ पण करून देतील. आणि मग तुम्ही घरी आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही आतला बॅटर तयार करून ते तुम्ही वाफवू स्टीम देऊन तुम्ही वाफवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आई एक एक करून सर्व मुठे भरते आहे. आता मी सुद्धा आईला मदत करणार आहे आणि मदत करून हे सगळे जे मुठे आहेत ते भरून घेणार आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की हे जे मुठे आहेत ते आपल्याला असे उलटे ठेवायचे आहे. म्हणजे जो मुठ्यांचा जो काळा भाग आहे तो खाली ठेवायचा आहे आणि जो आतला भाग आहे आतला जो भाग आहे तो तो आपल्याला असा वरती ठेवायचा आहे, जेणेकरून आपले हे जे मुठे आहेत ते हे खूप व्यवस्थित अशा पद्धतीने स्टीम होतात. तर मी तुम्हाला सांगेल की काही जण ह्या मुठ्यांना असं धागासुद्धा बांधतात, पण जर तुम्ही हे जे मुठ्यांचा जो काळा भाग समजा खाली ठेवला आणि हा जो फांगड्यांचा जो भाग आहे तो असा वरती ठेवला तर तुम्हाला धागा बांधायची काही गरज नाही. तर तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करू शकता. हां, जर तुम्ही धागा बांधत असाल धागा बांधत असाल मुठ्यांना तर तुम्ही मुठे कसेही ठेवू शकतात, एवढंच आहे. कारण तुम्हीही बघितलं असेल की आपण आधी सारण भरतो आणि त्यानंतर त्या मुठ्यांचा जो वरचा भाग आहे त्या तो हलक्या हाताने आपण स्प्रे स्प्रेस करतो, म्हणजे दाबून घेतो. तर एवढंच की दोन्ही भाग वेगवेगळे नको व्हायला म्हणून काही जण धागा बांधतात किंवा काही जण हे जे मुठे आहेत हे जो मुठ्यांचा जो काळा भाग आहे तो असा खाली ठेवून देतात आणि फांगड्यांचा जो भाग आहे तो वरती ठेवतात, जेणेकरून जे आपलं सारण आहे त्यातलं पाणी खाली गळणार नाही आणि आपले हे जे मुठे आहे खूप छान मस्त असे स्टीम होतील. तर आणि मी तुम्हाला सांगेल की ह्या ज्या फांगड्या असतात ना, म्हणजे अगदी छोट्या छोट्या, तर खूप जण या ज्या फांगड्या असतात ते स्वच्छ धुवून घेतात आणि ते ग्राइंड करतात आणि ग्राइंड करून त्याचासुद्धा सूप असा करतात.
हे अजून जिवंत आहे बाय.
तर आणि हे जे मुठे आहेत हे खूप औषधी असतात.
दिसला कुठला? हा ना.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे अशा पद्धतीने छान मस्त हे मुठे आपण भरून म्हणजे भरून घेतलेले आहेत.
जसं वाफेतून तो हे होऊन जाईल ना.
तर इथे मी छोट्या मोठ्या अशा पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि ही जी चाळण आहे ही चाळण आपल्याला या पातेल्यावरती ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता. तर आपल्याला अगदी वीस मिनटं हे हे जे मुठे आहेत छान मस्त वाफवून घ्यायचे आहेत.
ते पकडलं की पातीला पीठ मळून घेतलं.
तुम्ही बघू शकता इथे मी मुठे छान मस्त असे वाफवून घेतलेले आहेत आणि यातला पाणीसुद्धा अजिबात निघालेलं नाही.
पाती
आणि तुम्ही बघू शकता कुठलाच असा मोठा मोठ्याचा भाग असा वेगळा झालेला नाही, उलट घट्ट असं ते एकामेकाला चिटकून बसलेले आहेत.
तो त्याला सांगितलं ये रे बाबा, मी तारा करून देईल.
तर इथे एकीकडे आईने कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे, तेलामध्ये आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. लसूण छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि लसूण फ्राय करून झाल्यानंतर कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे
पानं काढून देते, त्याची वडी मस्त बनेल. याची हा
आणि चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद, गरम मसाला, लाल तिखट ॲड करायचं आहे.
गरम करायचं कुठला दूध?
छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो आधी आपल्याला अगदी पाच मिनटं झाकण ठेवून मऊ मऊ शिजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करून फ्राय करून घ्यायचा आहे.
दूध नाही त्याच्यात पण वाटण आहे ना त्या पिठामध्ये.
आणि त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये ॲड करायचं आहे.
पण ते हे नको जास्त झालं.
छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकता की ना आपलं जे आपण जे बॅटर केलं होतं ते बॅटर थोडं शिल्लक झालेलं शिल्लक राहिलेलं आहे आणि ह्या आहेत फांगड्या.
तिने पाणी ओतलं होता ना त्याच्यातलं, मग नंगऱ्या सोडल्या होत्या ना. आता त्याला त्याच्यात टाकू का? हम्म.
तर म्हणजे मोठ्यांचे छोटे छोटे पाय किंवा हात आपण बोलू शकतो. तर आपल्याला कढईमध्ये हे मोठ्यांचे जे फांगडे आहेत ते आपल्या यामध्ये कढईमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि जे बॅटर उरलं होतं, आतलं जे स्टफिंग उर उरलं होतं त्यामध्ये आईने थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला थोडं पाणी ॲड करून त्या पाण्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला पाणी कढईमध्ये सोडायचं आहे आणि आपल्याला सतत फ्राय करत राहायचं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे यामध्ये बेसन पीठ आहे त्यामुळे हे जा लवकर घट्ट होऊ शकतं.
त्यात मोठे ते हा ना जरा खा.
तर अगदी मंद गॅसमध्ये छान मस्त आपल्याला उकळी द्यायची आहे आणि हे जे फांगडे हे सुद्धा लवकर शिजतात, अगदी दहा मिनटं लागतात. दहा तुम्ही दहा मिनटं छान मस्त हा रस्सा उकळून घ्या आणि त्यानंतर हा रस्सा घट्ट झाला होता म्हणून त्यामध्ये आईने पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा आपण उकळी देऊन येऊया, उकळी देऊया आणि उकळी देऊ उकळी दिल्यानंतर आपण जे
करतोय ना तसं करून घ्यायचं ते. आपले लागलं
लागलं ना?
मुठे स्टीम करून घेतले होते ते मुठे आपल्या यामध्ये ॲड करायचं आहे.
जरा खाली जाते त्याच्यानं बघ.
त्याआधी तुम्ही बघू शकता हा जो रस्सा आहे तो छान मस्त घट्ट
देऊ अक्षय टाकून उलटेच उलटे
नाही, असेच असेच ठेव.
झालेला आहे. आता आपले हे जे मुठे आहेत तर हे मुठे आपण अशा पद्धतीने वरच्यावर आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की आपण जवळजवळ आपलं बरंचसं काम झालेलं आहे.
आता सगळा डावर काम आहे.
मुठे ऑलरेडी आपण स्टीम करून घेतलेले आहेत. हा हा जो ग्रेव्ही रस्सा आहे हा सुद्धा छान मस्त शिजवून घेतलेला आहे. तर इथं अशा पद्धतीने आपलं हे मुठे ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर लगेच गॅस बंद करायचा आहे.
बडबड्या उठला. करू बंद आता?
तर इथे अशा पद्धतीने आपले मुठे तयार झालेले आहेत.
करू बंद.
तर अशा पद्धतीने मुठे तयार केले जातात.
सर्फ आला नसेल ना? तर गुड आफ्टरनून गाईस. तुम्ही बघू शकतात की आता इथे पूर्णपणे थोडा अंधार झालेला आहे. तर आता साडेसात वाजलेले आहेत. तर आता मी चाललेली आहे, परतीचा प्रवास आहे. खरं म्हणजे मी ज्ञानेशला त्याचा मामा भेटायला येणार होता, पण ठीक आहे, काही कारणांमुळे त्याला नाही जमलं यायला. तर ठीक आहे, आता पुढे बघू त्याला कधी वेळ भेटेल तसा तो येईल. तर तेच, तर आता आम्ही चाललो आहे, हा परतीचा प्रवास आहे, कारण उद्या त्यांची शाळा आहे. तर आता आम्ही निघतो. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. मी ते एकच लाईट लावली त्यामुळे ना व्यवस्थित पाहिजे असा उजेड पडत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, bye bye, good night, take care. तुम्ही तुमची काळजी घ्या. बाकी मला घरी पोहोचेपर्यंत जवळजवळ आता इथे साडेसात झाले. मला ट्रेन वगैरे मिळेपर्यंत आठ साडेआठ होतील. एक तास लागेल मला जाता जाता, एक तास एक एक सव्वा तास लागतो. तेच, तर मग घरी गेल्यानंतर सेम आईने मला डब्यामध्ये म्हणजे जे फिश, त्यानंतर मुठे वगैरे दिले. तर तेच आहे. घरी जाऊ, ते खाऊ आणि लगेच झोपून घेऊ, कारण उद्यापासून ज्ञानेशची शाळा आहे, त्याचा टिफिन, डबा, खूप सारी कामं आहेत, ते आता हळूहळू करत घेतली पाहिजेत.